आज थोडासा भावनिक विषय आहे कारण गेले दोन टन मी निवडणूक लढवली नव्हती दोन टन नंतर निवडणुकात पक्षप्रचारात मी होतो साहेबांनी मला पक्षप्रचारात ठेवला होता आणि दोन आधार मला वाटतं चौदा नंतर मी निवडणूक लढवली ती आता दहा वर्षांनी निवडणूक आता लढवतो त्यामुळे एक भावना वेगळ्या आहेत आणि माझ्या मतदारसंघातील लोकांची सेवा करण्याची संधी मला आणि बापूला त्यांच्या मतदारसंघातील लोकांची सेवा करण्याची संधी दिली त्याबद्दल साहेबांचा आभार मानतो आणि आमच्या मतदारसंघातील लोकांना एवढं सांगू इच्छितो विश्वास टाकून बघा मी बाळासाहेबांचा चियाला आहे भक्त आहे आणि राज ठाकरेंचा आणि तुमच्या दोघांचाही छगन भुजबळांच्या पराभवाच्या आतापर्यंत काय नक्की राजकारणाचा सार आपण काढताय कशा एकंदरीत एक मी आता मी उत्तम पार्लमेंटरीत सुद्धा मी बेस्ट पार्लमेंटरीत सुद्धा मला मिळालेलं आहे मी चार विधान चार चार विधानसभा आमदार होतो एकदम टर्म नगरसेवक होतो आणि राज्याचा गृह राज्यमंत्री मला बाळासाहेबांनी केला होता परंतु जो राजकीय स्तर आता घसरलेला आहे तो आमच्या दृष्टीने फार वाईट आम्ही आयुष्यामध्ये काही तत्व पाळलेले ती तत्व असे आहेत की आम्ही कधीही वैयक्तिक टीका करत नाही कोणाच्या कुटुंबावरती कधी बोलत नाही आणि बिलो द बेट कधी बोलत नाही ती सूत्र प्रत्येक राजकारण्याने पाळली पाहिजे असं मला वाटतं पण आज ते राहिले नाही आज लोक बिलो द बेड बोलतातच पण पूर्ण कुटुंबावरतीही बोलतात आणि वैयक्तिक हेवे दावे पण काढतात हा राजकारणाचा स्तर जो खालावलेला आहे तो योग्य नाही आमदारांना माझी विनंती आहे की आपल्याला सगळ्यांना उत्तम प्रकारचा स्तर जो खालावलेला आहे तो पुन्हा एकदा आणावा अशी माझी सगळ्यात राजकारणी माझ्या मातापासून बांधवांना विनंती तसं आहे संजय राऊत साहेब जे आहेत मोठे साहेब आहेत ते आता संजय राऊत साहेबांना बाळासाहेबांजवळ सामन्यात मोफरी रावला राज ठाकरे होता हे ते विसरलेले दिसत आहेत परंतु ठीक आहे आता मोठे साहेब आहेत आम्ही छोटी माणसं आहोत पण माणसाला जाणीवी असली पाहिजेत आणि जाणीव जर माणसाला नसेल तर त्याच्या पुढे बोलणं उचित नाही ना था था दे दे तीका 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 ते ते मी बाळासाहेबांचा आणि राजसाहेबांचा कार्यकर्ता आणि मला ती जाणीव आहे की ठाकरे फॅमिलीशी रॉ लॉयल माणूस आहे आणि रॉयल आहे त्या फॅमिलीसोबत त्याच्यामुळे आता ते ठाकरे फॅमिलीसोबतच आहेत त्याच्यामुळे त्यांच्यावर टीका टिप्पणी मला करणं वाटत नाही त्यांना वाटते ठाकरे फॅमिलीवरती टीका करावी तर त्यांनी जरूर करावी मी नाही करू मग रक्त कळत नाही काय राजकारणामध्ये काय बोलावं त्यापेक्षा काय बोलू नये ह्याला फार महत्व आणि okay? ते तत्व पाळलं ओके खूप विचारलं धन्यवाद